मी तरी कुठलाही राजीनामा ऐकला नाही, वाचला नाही, चर्चाही नाही. आणि पक्षाची मीटिंग उद्या आहे, त्याच्यात तुम्हाला कळेल.
आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राजीनामा दिल्याच्या बातम्यांनी सर्वत्र चर्चेला उधाण आलं आहे. मात्र या सगळ्या गोंधळात खासदार सुप्रिया सुळे यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे, ज्यांनी या चर्चांना एक नवं वळण मिळालं आहे. या वक्तव्यानंतर आता सर्वांचं लक्ष बैठकीकडे लागलं आहे. जयंत पाटील यांच्या राजीनाम्याच्या चर्चेमागचं सत्य काय आहे, त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा प्रवास कसा राहिला आहे आणि जर खरंच त्यांनी राजीनामा दिला तर त्याचा पक्षावर आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल, चला जाणून घेऊया या सगळ्यांबद्दल सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सध्या मोठा सस्पेन्स निर्माण झाला आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू सहकारी असलेल्या जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याच्या बातम्या शनिवारी बारा जुलै दोन हजार पंचवीस पासून प्रसार माध्यमांमध्ये झळकत आहे. या बातम्यांनी राजकीय वर्तुळात खळबळ माजवली असून अनेकांनी यामागील कारणांचा तर्कवितर्क लावायला सुरुवात केली आहे. काहींनी तर जयंत पाटील हे भाजप किंवा अजित पवार गटात सामील होणार असल्याचा अफवाही पसरवल्या आहेत. मात्र या सगळ्या चर्चांना पूर्ण विराम देत खासदार सुप्रिया सुळे यांनी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषदेत आपलं स्पष्ट मत मांडलं. सुप्रिया सुळे म्हणाल्या, जयंत पाटलांचा राजीनामा मी पाहिलेला नाही, वाचलेला नाही. तुमच्या वृत्तवाहिनीला ही बातमी देणारा जो सूत्र आहे त्याच्या विश्वासार्हतेवर विचार करा. हा सूत्र खात्रीलायक नाही. मी जयंत पाटलांशी रोज बोलते, जी गोष्ट घडलीच नाही त्यावर मी काय बोलणार.
मी तरी कुठलाही राजीनामा ऐकला नाही, वाचला नाही, चर्चाही नाही. आणि पक्षाची मीटिंग उद्या आहे, त्याच्यात तुम्हाला कळेलच, तुम्ही असालच मीटिंगला.
जयंत पाटलांशी बोलणं झालं असेल ना तुमचं ताई काही?
मी मी जयंत पाटलांशी रोज बोलते. याबाबत काय बोलणार? जे घटना आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात झाली नाही त्याच्याबद्दल काय बोलणार?
सुप्रिया सुळे यांनी यासोबतच पक्षाची पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणारी बैठक महत्त्वाची असल्याचं सांगितलं. या बैठकीत जयंत पाटलांच्या राजीनाम्याबाबत आणि पक्षाच्या पुढील रणनीतीबाबत स्पष्टता येण्याची शक्यता आहे. जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे एक मजबूत आधारस्तंभ मानले जातात. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात सोळा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट रोजी जन्मलेले जयंत पाटील हे माजी आमदार आणि सहकार क्षेत्रातील दिग्गज नेते राजाराम बापू पाटील यांचे सुपुत्र आहेत. त्यांनी आपल्या वडिलांच्या निधनानंतर राजकारणात प्रवेश केला आणि शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये महत्त्वाचं स्थान मिळवलं.
दोन हजार अठरा पासून ते पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत आणि गेल्या सात वर्षांपासून त्यांनी पक्षाच्या बांधणीसाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात ग्रामविकास मंत्री म्हणून आणि दोन हजार आठ मध्ये मुंबई हल्ल्यानंतर अशोक चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात गृहमंत्री म्हणून काम केलं आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून ते सातत्याने निवडून येत आहे. पक्षाच्या फुटीच्या काळातही त्यांनी शरद पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून पक्षाला मजबूत ठेवण्याचं काम केलं आहे. त्यामुळेच त्यांच्या राजीनाम्याच्या चर्चांनी सर्वांना धक्का बसला आहे. या वर्षाच्या सुरुवातीला नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जयंत पाटील यांनी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात राजीनाम्याचे संकेत दिले होते. त्यावेळी त्यांनी शरद पवार यांच्याकडे नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची विनंतीही केली होती. पवार साहेबांनी मला सात वर्षे संधी दिली, आता नव्या पिढीला पुढे येण्याची वेळ आहे, असं त्यांनी भावनिकरित्या सांगितलं होतं. या वक्तव्यानंतर रोहित पवार यांच्या नावाची चर्चा नव्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी सुरू झाली. मात्र त्यावेळी जयंत पाटील यांनी स्पष्ट केले की त्यांनी राजीनामा दिलेला नाही, फक्त नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा विचार मांडला आहे. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा जयंत पाटील यांनी राजीनामा दिल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांमध्ये झळकल्या. काही वृत्तवाहिन्यांनी तर शशिकांत शिंदे यांची नवी प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाल्याचेही सांगितले, पण जितेंद्र आव्हाड यांनी या बातम्या खोडसाळ असल्याचं सांगत जयंत पाटील हेच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे पक्षांतर्गत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. सुप्रिया सुळे यांनी जयंत पाटलांच्या राजीनाम्याच्या बातम्यांना स्पष्टपणे नाकारलं आहे. त्यांनी पत्रकारांना सांगितलं की ज्या गोष्टी घडल्याच नाहीत त्यावर चर्चा करणं म्हणजेच वेळ वाया घालवणं आहे. त्यापुढे म्हणाल्या, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि शशिकांत शिंदे यांनी पक्षासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे, जे कालही लढले, आजही लढत आहे आणि उद्याही लढतील. सुप्रिया सुळे यांच्या या वक्तव्यातून पक्षातील एकजुटीला संदेश देण्याचा प्रयत्न दिसतोय. तसंच त्यांनी विरोधकांनी या अफवा पसरवल्याचा आरोपही केला आहे. प्रवीण दादा महागाईसारखे महत्त्वाचे मुद्दे असताना अशा खोट्या बातम्यांवर वेळ का वाया घालवायचा, असं त्या म्हणाल्या. जयंत पाटील हे शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात. त्यांच्या राजीनाम्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसू शकतो. विशेषतः सांगली आणि पश्चिम महाराष्ट्रात त्यांचा मोठा जनाधार आहे. त्यांच्या राजीनाम्यामुळे पक्षाची संघटनात्मक ताकद कमी होण्याची शक्यता आहे. तसंच नव्या चेहऱ्यांना संधी देण्याच्या नावाखाली जर रोहित पवार किंवा शशिकांत शिंदे यांच्यासारख्या नेत्यांना प्रदेशाध्यक्षपद मिळालं तर पक्षात नव्या पिढीला पुढे आणण्याचा शरद पवारांचा डाव असू शकतो. दुसरीकडे काही सूत्रांनी जयंत पाटील यांच्यावर ईडीच्या कारवाईचा दबाव असल्याचं सांगितलं आहे, ज्यामुळे ते भाजप किंवा अजित पवार गटात जाऊ शकतात अशी ही चर्चा आहे. मात्र सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांनी या अफवांना पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न केला आहे.
जर जयंत पाटील यांनी राजीनामा दिला आणि पक्ष सोडला तर महाविकास आघाडीच्या आगामी निवडणूक रणनीतीवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. जयंत पाटील यांचा राजीनामा जर खरा ठरला तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते. सध्या महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात तीव्र स्पर्धा आहे. अशा परिस्थितीत जयंत पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या राजीनाम्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य खचण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जर हा राजीनामा शरद पवारांच्या रणनीतीचा भाग असला तर पक्षात नव्या नेतृत्वाला संधी मिळून पक्षाला नवी दिशा मिळू शकते. जयंत पाटीलांच्या राजीनाम्याच्या चर्चाने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवली आहे. पण सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यानंतर या प्रकरणाला नवं वळण मिळालं आहे. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ला होणारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक या सगळ्या सस्पेन्सवर पडदा टाकेल अशी आशा आहे. जयंत पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीचा आणि पक्षातील योगदानाचा विचार करता त्यांच्या पुढील पावलांकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या सगळ्या घडामोडींचा पुढील माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत आमच्याशी जुडलेले राहा आणि या प्रकरणावर तुमचे काय मत, तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील खरंच पक्ष सोडतील का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी Subscribe करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला.